मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये आपले अधिकृत उमेदवार श्री शिवाव नलावडे उभे आहे. हं? यापुढे सव्वीस जूनला मतदान. शिवाजी महाराज पुढे राहू. सगळ्यांनी जे आहे आपण काम करायचं आहे आणि त्यांना निवडून येण्याची भरपूर संधी आहे. एकूण जी काही परिस्थिती पाहता, पण तुम्ही आम्ही त्यांच्या पाठीमागे मजबूतीनं उभं राहूया. आणि मी माझ्या बद्दल तुम्ही एवढं सांगेल, न पूछो मेरी मंजिल कहाँ है, न पूछो मेरी मंजिल कहाँ है, अभी तो सफर का इरादा किया है, ना हारूंगा हौसला उम्र भर, ना हारूंगा हौसला उम्र भर, ये मैंने किसी से नहीं खुद से वादा किया है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भुजबळ साहेब. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं.
महिलांनी बसून जावं प्लीज, जरा शांतता बाळगावी. आपले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपल्या सगळ्यांचे आणि राज्याचे आणि देशाचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार, आपले प्रांताध्यक्ष आणि त्यांच्या मी विशेष अभिनंदन करू इच्छितो. त्यांनी या पक्षाची आणि शान टिकवून ठेवली असे नवनिर्वाचित खासदार पण सन्माननीय सुनील तटकरेजी, आपले ज्येष्ठ नेते ज्यांची ऊर्जा अजूनही पूर्वीपेक्षा जास्त आज दिसून आली असे आपले आदरणीय भुजबळ साहेब, आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब, पक्षाचे आपले तरुण तडफदार आपले नेते धनंजय मुंडेजी, सन्माननीय संजय बनसोडेजी, अनिल भाईदासजी, रुपालीताई चाकणकर, आपले ज्येष्ठ नेते.